सर्व लाडक्या बहिणींना अगदी आनंदाची बातमी आहे. आजपासून दिवाळी बोनस महिलांच्या अकाउंटला जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता हा बोनस कोणाला मिळणार आणि किती मिळणार त्याबद्दल आपण जाणून घेऊया. जर आपल्यापैकी कोणत्याही महिलाला आज बोनस मिळाला असेल, कमेंटमध्ये मेसेज करून नक्की सांगा. आणि ज्या महिलांना आत्तापर्यंत एकही रुपया आलेला नाही किंवा ज्या महिलांना फक्त दीडच हजार रुपये मिळालेले आहेत त्या महिलांनी देखील कमेंटमध्ये मेसेज करून सांगा. कारण की ज्या महिलांना आत्तापर्यंत एकही रुपया भेटलेला नाही किंवा एक हप्ता भेटला होता त्या सर्व महिलांना देखील आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, जेणेकरून आपले राहिलेले पैसे आपल्याला कधी मिळतील याची वारंवार आपल्याला चिंता पडणार नाही. बघा, अजितदादा पवार यांनी अगोदरच घोषणा केली होती, महिलांना दिवाळीचा बोनस दिला जाणार आणि सर्व लाडक्या बहिणींना चौथा हप्ता देखील दिला जाणार. परंतु बऱ्याचशा महिलांच्या डोक्यामध्ये प्रश्न आहे, आपल्याला दिवाळी बोनस किती मिळणार आणि लाडक्या बहिणीचा हप्ता आपल्याला किती मिळणार, याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सर्वात अगोदर ज्या महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे या तिन्ही महिन्याचे पैसे मिळाले असेल तर त्यांना टेन्शन नाही आणि त्यांना आता कोणत्याही प्रकारची अपडेट करायची गरज नाही, कारण की चौथा हप्ता दिवाळी बोनसचा त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहे. परंतु ज्या महिलांना फक्त सप्टेंबरचा एकच हप्ता मिळाला होता किंवा ज्या महिलांचे फॉर्म अप्रुव्हल झाले होते आणि त्यांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही, तर सर्वात अगोदर आपण त्या महिलांबद्दल बोलू. आपला जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये फॉर्म अप्रुव्हल झाला असेल आणि बँकेला Aadhaar number link, bank seeding सर्व काही व्यवस्थित आहे, तरी देखील आपल्या अकाउंटला एक रुपया आलेला नाही. आणि त्या महिला वारंवार प्रश्न विचारतात, आमचा फॉर्म अप्रुव्हल झाला तरी देखील आम्हाला एक रुपया आला नाही, आम्ही सर्वात अगोदर फॉर्म भरला होता तरी देखील पैसे कसं काय आले नाही. याशिवाय सर्व लाडक्या बहिणींना बोनस कशा प्रकारे मिळणार आणि सर्व लाडक्या बहिणींना चौथा हप्ता आणि दिवाळी बोनस किती मिळणार हे देखील तुम्हाला पुढच्या काही सेकंदात सांगणार आहे. सर्वात अगोदर ज्या महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे पैसे मिळाले त्या महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही महिलांच्या अकाउंटला तर ते पैसे आजच आलेले आहेत, आपण स्क्रीनशॉटवरती पाहू शकतो. आणि ज्या महिलांना सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे अजूनही तीन हजार रुपये आलेले नसतील तर त्यांनी काळजी करू नका, येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये हे पैसे तुमच्या अकाउंटला जमा होतील. आता ज्या महिलांना सप्टेंबरचा एक हप्ता मिळाला होता त्या महिलांना देखील जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर, नोव्हेंबर असे चारही महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यामध्येच मिळणार आहे. म्हणजे ज्यांना आतापर्यंत एकच हप्ता मिळाला आहे त्यांच्या अकाउंटला टोटल सहा हजार रुपये जमा होतील. आणि आता विशेष महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही, फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे, त्या महिलांच्या अकाउंटला एकूण साडेसात हजार रुपये जमा केले जातील. हे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या महिन्यांचे हे पैसे असतील. त्यामुळे आपण वारंवार कोणालाही विचारू नका आमचे पैसे कधी भेटतील, आपल्याला ऑक्टोबरमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये हे पैसे भेटतील. आता हे कसं काय शक्य आहे? बघा, निवडणुका अगदी तोंडावर आल्या आहेत आणि नोव्हेंबरमध्ये कदाचित आचारसंहिता चालू होणार आहे आणि आचारसंहिता चालू होण्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटला हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. आता दिवाळी बोनस कधी आणि कसं काय भेटणार? बघा, अजितदादा पवार यांनी घोषणा केली होती, सर्व लाडक्या बहिणींना भाऊबीजीची ओवाळणी मी दिवाळी अगोदरच देणार आहे अशी त्यांनी घोषणा केली होती. म्हणजेच तो आपला बोनस असणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणीचे जे काही आपल्याला पैसे मिळणार आहेत दीड हजार रुपये प्रमाणे, एक महिन्याचे असो किंवा दोन महिन्याचे असो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जरी पैसे असले तर ते तीन हजार रुपये होतात आणि ते तीन हजार रुपये बोनस म्हणूनच महिलांच्या अकाउंटला ट्रान्सफर केले जाणार आहे. आणि हे पैसे सर्वांना भाऊबीजीच्या अगोदर कधी जमा होतील याच्यावरती स्वतः अजित पवार काय म्हणाले ऐका.
काय बहिणींनो, मायमाऊलींनो, पैसे आले का? आले आले दादा, आले आले. त्यातली दोघं तिघे म्हणतात नाही अजून माझे आले नाहीत, परंतु माझा फॉर्म स्वीकारलाय, परंतु अजून आले नाहीत, येतील. म्हणजे एक समाधान महिलांच्यामध्ये पाहायला मिळतंय. आणि आम्ही केली ना बाबा तरतूद, आता सांगितलं ना तुला, तू केला का हिशोब नऊला किती? जेवढे पैसे लागतात तेवढी तरतूद आहे. ह्या गोष्टीला सेहेचाळीस हजार कोटी रुपये एकंदरीत लागणार आहे. मी योजना जाहीर केली त्यावेळेस एप्रिल महिना, मे महिना हा गेलेला होता, त्याच्यावर जून महिना पण गेलेला होता. तीन महिने बारा महिन्यातले कमी झाले होते, नऊ महिने राहिलेले आहेत. नऊ महिन्याच्या करता मी पस्तीस हजार कोटीची तरतूद केली. लिहून घ्या, पस्तीस हजार कोटी. त्याच्यामुळं हिशोब लावा, बारा महिन्याला सेहेचाळीस हजार कोटी, तर नऊ महिन्याला किती? ते पस्तीसच्या आतच येतात. अरे बाबा, मी खूप वर्ष ह्याचं काम केलेलं आहे रे अर्थमंत्री म्हणून. हे काय होतं, विरोधक त्यांना वाटलं नाही ही योजना इतकी लोकप्रिय होईल. आम्ही ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये फिरतो त्यावेळेस काय बहिणींनो, मायमाऊलींनो, पैसे आले का? आले आले दादा, आले आले. त्यातली दोघं तिघे म्हणतात नाही अजून माझे आले नाहीत, परंतु माझा फॉर्म स्वीकारलाय, परंतु अजून आले नाहीत, येतील. म्हणजे एक समाधान महिलांच्यामध्ये पाहायला मिळतंय. आणि आम्ही केली ना बाबा तरतूद, आता सांगितलं ना तुला, तू केला का हिशोब नऊला किती?